पांढरकवडा येथील नायब तहसीलदार राजू मोत्तेमवार यांच्याकडे घाटंजी येथील मुख्याधिकाऱ्यांचा प्रभार देण्यात आला आहे. मात्र नगर परिषदेमध्ये अनागोंदी कारभार सुरू आहे, त्यामुळे त्यांची तात्काळ बदली करण्यात यावी अशी मागणी महेश पवार यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली असून केलेल्या कामाची चौकशी करून तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. येथील आठवडी बाजारात नगर परिषदेचे दुमजली 84 गाळ्यांचे व्यापारी संकुल आहे. त्यातील 30 गाळे किरायाने देण्यात आले आहे. किराया जास्त असल्याने 54 गाळे मागील 3 वर्षांपासून अडगळीत पडले आहे. असे असताना मुख्याधिकाऱ्यांनी मुद्रांक शुल्क निधीतून त्याच परिसरात टीन शेडच्या गाळ्यासाठी 27 लाख रुपयांची निविदा काढली. यासाठी या परिसरात मागील 60 ते 70 वर्षापासूनच्या पट्टेधारकांना अतिक्रमण काढण्यासाठी नोटीस बजावल्या आहेत. एकीकडे अतिक्रमितांना बेघर केले जात आहे, दुसरीकडे त्याच परिसरात इंदिरा चौकातील 83 चौरस मीटर जागा एका राजकीय व्यक्तीच्या संस्थेला देण्यात आली आहे. अशा प्रकारे पालिकेच्या मालकीची कोट्यवधी रुपयांची जागा संस्थेला देण्याचा अधिकार मुख्याधिकाऱ्यांना आहे काय, असा सवाल या तक्रारीतून करण्यात आला आहे. शहरात मुख्य रस्त्यावरील दुभाजक फोडून तेथे वृक्षारोपण करण्यात आले. त्याच्या देखभालीचे कुठलेही नियोजन करण्यात आलेले नाही. त्यामुळे वृक्षारोपणावर झालेला खर्च वाया जाण्याची शक्यता वाढली आहे. शहरात सौंदर्यीकरणासाठी I love Ghatanji आणि स्ट्रीट पोलला तिरंगा सिरीज लावण्यात आली होती. आज ती बंद आहे. पावसाळ्याचे दिवस असताना काही प्रभागात नालेसफाई आणि कचरा संकलन योग्य प्रकारे केले जात नाही. ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेले आहे. नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झालेला आहे. मुख्याधिकाऱ्यांचा अनागोंदी कारभार सुद्धा सुरू आहे. त्यामुळे त्यांची बदली करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. महेश पवार, विजय रामटेके, अमित प्रधान, निखिल देठे, मनीष बोरकर, सुरेश फुसे, अविनाश जळके, अक्षय वातिले, नितीन गवई, शेख फाजा आदींनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले.
घाटंजी नगर परिषदेचे जे CEO आहेत मोत्तेमवार यांनी सर्व अनागोंदी कारभार सुरू केलेला आहे. आत्ता सन 2024-25 जे 50 कामं आहे याच्या ज्या निविदा आहे याची जाहिरात उद्याचा मराठवाडा या पेपरला दिली, जो नांदेडचा पेपर आहे इथे त्याचे 10 प्रती येत नाही. म्हणजे अशा पेपरला या जाहिराती देऊन हे सगळे टेंडर्स मॅनेज करण्याचा प्रकार त्यांनी केलेला आहे. त्यामुळे हे सगळ्या निविदा रद्द केल्या पाहिजे. त्याचबरोबर गावातील जे काही मुख्य जागा आहे नगर परिषदच्या, ह्या जागा राजकीय नेत्याच्या संस्थेला त्यांनी दिलेल्या आहे. आणि या उलट जे 60 ते 70 वर्षापासून जे व्यापारी पट्टेधारक आहे, जे तिथं व्यापार करताय त्यांना नोटिसा देऊन अतिक्रमण हटवा, म्हणजे एक प्रकारची सगळी मनमानीच यांनी सुरू केलेली आहे. हे सगळं थांबलं पाहिजे. यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली आहे. आता नुकतंच महाराष्ट्र शासनाने नगर विकास विभागाचा एक GR आलेला आहे 1 ऑगस्टचा, की मुख्याधिकारी या महत्त्वाच्या पदावरती नायब तहसीलदाराकडे पदभार देऊ नये. त्याच्यामुळे आमची मागणी आहे या GRनुसार यांना ताबडतोब तिथून काढलं पाहिजे, त्यांच्याकडचा तो पदभार काढून घेतला पाहिजे. घाटंजी शेजारी पांढरकवडा तालुका आहे. पांढरकवडा तालुक्यातला नायब तहसीलदार इथे CO म्हणून पदभार देण्याचं काहीच कारण नाही आहे. म्हणजे याचा अर्थ राजकीय नेत्यांनी हे वेल मॅनेज केलेला प्रोग्राम आहे, जेणेकरून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करता येईल. पण आता जनता त्रस्त झाली आहे या सगळ्या संदर्भात, म्हणून आम्ही लोकांनी आवाज उचललेला आणि आम्हाला न्याय पाहिजे नाही की यांची ताबडतोब इथून बदली करण्यात आली पाहिजे.